राष्ट्रपती पदाच्या कारकिर्दीला शुभेच्छा देत असताना त्यांना जो काही संसदीय कामकाजाचा अनुभव आहे, खरं म्हणजे त्यांनी अनेक वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून संसदेमध्ये देखील काम केलेलं आहे आणि त्यांनी अनेक पदं भूषवलेली आहेत. त्यामुळे त्यांच्या पूर्णपणे या कामाचा, किंबहुना महाराष्ट्रामध्ये राज्यपाल म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आणि अतिशय या ठिकाणी विजन असलेला नेता म्हणून त्यांचं एक नावलौकिक आहे आणि त्यांना खऱ्या अर्थाने जी उमेदवारी जाहीर केली, खऱ्या अर्थाने ते उमेदवारीला पात्र म्हणून ठरतील आणि त्यांची कारकीर्द देखील अतिशय उज्ज्वल आणि यशस्वी होईल अशा शुभेच्छा मी देतो.
सर, लाडकी बहीण योजना ज्याप्रमाणे महाराष्ट्राने
थांब ना, हे पहिले एक
सर, सर, हिंदी में जानना चाहेंगे, महाराष्ट्र के राज्यपाल सीपी राधाकृष्णन को एनडीए ने अपना
हिंदी.
एक एक मिनिट रुको जरा.
उमेदवार.
एक संधी देण्यात आली आहे असा आरोप विरोधकांच्या वतीने होतोय आणि जर असं असेल तर मग काय भूमिका असेल, काय सांगाल?
खरं म्हणजे विरोधी पक्षाला कुठे टीका करायची, कुठे करायची नाही हे कळतच नाहीये. प्रत्येक गोष्टीत टीका करतायत. खरं म्हणजे उपराष्ट्रपती पद हे संविधानिक पद आहे आणि यापूर्वी देखील ते खासदार राहिलेले आहेत, राज्यपाल राहिलेले आहेत, अनेक पदं भूषवलेली आहेत. त्यामुळे उपराष्ट्रपती पदासाठी त्यांना या सर्व पदांचा उपयोग आणि कामाचा अनुभव नक्की मिळेल आणि ते एक उत्तम उपराष्ट्रपती म्हणून देशाची सेवा करतील याचा अभिमान आम्हाला आहे आणि सगळ्यांनाच असला पाहिजे.
आपण ज्यावेळी मुख्यमंत्री होतात त्यावेळी त्यांच्याबरोबर आपण काम केलेलं आहे. महाराष्ट्रासाठी कशा पद्धतीने पुढील वाटचाल, ज्यावेळी ते उपराष्ट्रपतीचे कॅन्डिडेट झाले तर कशा पद्धतीने महाराष्ट्र
महाराष्ट्राला अभिमान आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून आणि सरकारचं एक जे काही संबंध होते, जे बॉन्डिंग होतं ते अतिशय चांगलं होतं आणि महाराष्ट्राला देखील मार्गदर्शन करणारे अनेक त्यांनी निर्णय घेतले. महाराष्ट्राला एक मार्गदर्शक म्हणून त्यांचा एक उपयोग झाला आणि महाराष्ट्राचा राज्यपाल, महाराष्ट्राचे राज्यपाल ते देशाचे उपराष्ट्रपती, ही जी काही घोडदौड झालेली आहे याचा अभिमान महाराष्ट्राला आहे, आम्हाला आहे, सगळ्यांना आहे.
सर, ज्याप्रमाणे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या वेळेस लाडकी बहीण योजनेने संपूर्ण महायुतीकडे कल दिलेला पाहायला मिळाला, त्याच पार्श्वभूमीवर आता शिवसेनेने लाडकी सून जी शुभारंभ आहे, योजनेचा शुभारंभ केलेला आहे. लाडकी सून सुरक्षित अभियान जो आहे तो शिवसेनेच्या माध्यमातून आपल्या हस्ते त्याचा शुभारंभ करण्यात आला.
हे काही ज्या काही अत्याचाराच्या गोष्टी आपण पाहतो, घटना पाहतो आणि खऱ्या अर्थाने शिवसेना ही नेहमी महिलांच्या रक्षणासाठी उभी राहते, आपल्या लाडक्या बहिणींसाठी उभी राहते. तसंच लाडकी सून आणि जे सुरक्षित सून हे अभियान या ठिकाणी शिवसेनेने सुरू केलेलं आहे. लाडक्या सुनेचं रक्षण हे शिवसेनेचं वचन, ही भूमिका शिवसेनेने घेतलेली आहे आणि ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारची घटना घडतील त्या त्या ठिकाणी आमच्या महिला आघाडीच्या रणरागिणी त्या ठिकाणी मदतीला पोहोचतील.
सर, ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी आपण गेलेला आहात त्या त्या ठिकाणी आनंद दिघे यांचं नाव घेतलं गेलं, ते असते तर अशा घटना घडल्या नसत्या, त्यामुळे तुम्ही ठाण्यातून हा शुभारंभ केला.
हा ठाण्यामधून शुभारंभ करण्याचं कारण एवढंच की धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या काळात देखील ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे अन्याय अत्याचार होत होते त्यांना तात्काळ त्या ठिकाणी दिलासा देण्याचं काम दिघे साहेब करायचे, त्यांना न्याय मिळवून द्यायचं काम करायचे. आणि म्हणून मी अनेक ठिकाणी गेलो, पुण्यात देखील गेलो, त्यावेळेस त्या परिवाराने आवर्जून आनंद दिघे साहेबांचं नाव घेतलं आणि म्हणूनच आज ठाण्याच्या आनंद दिघे साहेबांच्या आनंद आश्रमातून याची सुरुवात होते. एक टीम बसेल आणि त्या ठिकाणी एक हेल्पलाईन नंबर असतील, त्याचबरोबर ईमेल ID develop आपण करू, व्हॉट्सअप आपण हे करू आणि त्यामुळे तिथं त्यांना तक्रारी करता येतील आणि बिलकुल त्याची गुप्तता पाळली जाईल आणि त्या जिथं अन्याय झालाय त्यांना न्याय देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून होईल.
शिवसेनेची महिला आघाडी याच्यासाठी पूर्णपणे उतरणार आहे आणि यामुळे शिवसेना महाराष्ट्रामध्ये घरोघरी देखील पोहोचणार आहे. कशा प्रकारे हे अभियान असेल, काय नंबर त्या महिलांना देणार?
नंबर त्यांना आपण मगाशीच पण दिले, नंबर पण मी सांगतो आपल्याला, 8828862288. दुसरा नंबर आहे 8828892288. हे फोन नंबरही आहेत आणि हेल्पलाईन देखील सुरू होईल, ईमेल ID वर देखील आपल्याला तक्रार करता येईल आणि त्यामुळे ही बिलकुल याच्यामध्ये एक ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडतील तिथं त्यांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी शिवसेना करेल.